नमस्कार, मी सौ वंदना तरकसे आणि आपण पाहत आहात स्व अनुभूती. वैदिक पंचांगानुसार चौदा जानेवारीस म्हणजे मंगळवारी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आहे. त्यामुळे आपण चौदा जानेवारीस मकर संक्रांत साजरी करत आहोत. तेरा जानेवारीस भोगी, चौदा जानेवारीस मकर संक्रांत आणि पंधरा जानेवारीस किंक्रांत असणार आहे. चौदा जानेवारीस नऊ वाजून तीन मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनिटांपर्यंत पुण्यकाल असणार आहे आणि नऊ वाजून तीन मिनिटांपासून सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत महापुण्यकाल असणार आहे. या दिवशी पुण्यकालात गंगा स्नान, दान, पूजापाठ करण्याने भाग्य सुधारून पुण्य लाभते. गंगा स्नानानंतर सूर्याला अर्घ्य देऊन तीळ, गूळ, गरम कपडे आदींचे दान करण्याने पाप नष्ट होते अशी मान्यता आहे. या दिवशी पूर्वजांना तर्पण करण्याचीही प्रथा आहे. पितृ, ऋषी आणि देव ऋणातून मुक्त होण्यासाठी विविध प्रकारच्या दानाचे महत्त्व आहे. संक्रांतीस पूजली जाणारी संक्रांती देवी ही आई जगदंबेचं दुसरं रूप आहे. देवीने संक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध केल्यामुळे तिला संक्रांती देवी म्हटले जाते. ही देवी मकर संक्रांतीस दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येते. दरवर्षी हातात वेगळी वेगळी शस्त्र असतात आणि वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असते. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करते, कोणत्या वाहनावर बसून येते, कोणत्या दिशेने येते, कोणत्या दिशेस जाते, तसेच ती कोणत्या दिशेस बघते याला खूप महत्त्व असते. यावर्षी संक्रांती देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. हातात गदा असून तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र नेसले आहे. भाळी केशर टिळा असून ती कुमारी आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात असून वायव्य दिशेकडे पाहत आहे. यावर्षी संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केल्याने स्त्रियांनी पिवळ्या रंगाच्या साड्या नेसू नयेत असे सांगण्यात येत आहे. चला तर मग लागू मकर संक्रांतीच्या तयारीला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझे विश्लेषण आपणास आवडले असल्यास कृपया माझ्या व्हिडिओला लाईक व शेअर करा आणि नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकनला प्रेस करा आणि मिळवा तात्काळ नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स. धन्यवाद.